तर आज सकाळी जे भावी पोलीस म्हणून भरतीची तयारी करणारे तीन मुलांचा जे अपघात झाला, त्याविषयी आपलं जनतेला काय आव्हान असणार?
मी पोलीस महामार्ग पोलीस विभागामार्फत सर्व जनतेंना हे आवाहन करतो की कोणीही जे व्यायामाचे जे सकाळचे आणि संध्याकाळचे व्यायाम, मॉर्निंग वॉक किंवा रस्त्यावर जे करणारे हे, ते रस्त्यावर कोणीही व्यायाम करू नये. ज्या ठिकाणी ग्राउंड असेल, खाली स्पेस असेल, त्याच ठिकाणी करावे. ज्या ठिकाणी वर्दळीचे ठिकाण आहेत त्या ठिकाणी कोणीही व्यायाम, कारण आज जी घटना घडलेली आहे ते जे मुलं आहेत ते रस्त्यावर पोलीस भरतीची प्रॅक्टिस करत होते. तर असे यानंतर कुठलेही अपघात होऊ नये यासाठी सर्व नागरिकांना मी आव्हान करतो की रस्त्यावर कोणीही व्यायाम करणार नाही आणि केल्यास कायदेशीर कडक कारवाई करण्यात येईल.
सर, आपल्या हवेलाच का पूर्ण शहरामध्ये लोकांना आव्हान असेल आपल्या?
नाही, सर्व महामार्ग, सर्व शहराच्या सर्व नागरिकांना मी आव्हान करतो आहे की जे महामार्गाचे जे रस्ते आहेत, जे वाहतुकीचे वर्दळीचे रस्ते आहेत, त्याच ठिकाणी कोणीही मॉर्निंग वॉक किंवा एक्झरसाईज हे प्रकार करू नयेत. ज्यांना ज्यांना एक्झरसाईज करायची असेल त्यांनी ज्या ठिकाणी खाली स्पेस असतील, ग्राउंड असतील, विद्यालयाचे हे असतील, त्या ठिकाणी त्यांनी करावे आणि तसे केल्यास त्यांच्यावर कडक कारवाई होईल.
जाधव साहेब घ्या जरा, हॅट्टी बोलतो ते. तुम्ही उभं राहा ना तिकडे. भीमा, उभं राहा तिकडे.